श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेकजण स्वामींची घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेकजण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू, बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्याचं कारण हेही कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमांचे पालन केलं तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. हे नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तर आपण सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे जो पाळलाच पाहिजे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याला माहीत आहे की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचंही कसलंही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो.
मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही, तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्याच्यापुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकटं सोडवायची असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय, तर पुस्तक एकच आहे किंवा ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहे. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची 7 पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचं आहे तर ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल किंवा तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथाची 7 पारायणे केली तर त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त करावेत. जर आपण 7 पारायण केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी करायचं, कोणीही केलं तरीही चालते. म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात, विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजेच आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण 7 पारायण करायचे असतात. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना अतिसंकल्पयुक्त करायचे आहे. आता तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची रोज 3-3 अध्याय करत असाल, म्हणजे तुम्ही नित्यसेवा करत असाल, 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं.
या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. रोज 3-3 पारायण केली तर 7 दिवसामध्ये 3 या पद्धतीने 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. अगदी त्याचप्रमाणे रोज जर तुम्ही 7 अध्याय वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की तुम्हाला जर 7 पारायण करायचे असतील म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची 7 पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधलं जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं त्या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा किंवा एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात का किंवा कोणते नियम पाळायला पाहिजे, तर हो, असे काही नियम आहेत की जे आपल्याला पाळायला हवेत. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फरक कधीच मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तर तुम्ही तुमच्या या पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते आणि ती रोज 3-3 अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे जे पण आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर काहीतरी अशा पद्धतीने बनवलं जात असेल तर अशा घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचन करू शकता, तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल, आता तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी एक पारायण करा. म्हणजे त्या ग्रंथामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा. म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरातील बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करता घरात, तर त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे त्याचं एक पारायण करू शकता. याच्यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातील स्त्री आणि अशा घरातील कोणताही व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहेत ते पाठ करू शकता. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ आहे ते स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते सकाळी वाचन करायचं आहे. मग संध्याकाळी दुपारी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामी चरित्र सारामृत किंवा आपले देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो ना, या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल तर त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरीही चालेल. पण जसे जसे तुम्ही स्वामी सेवेमध्ये याल तसं तसं तुमचा मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य होईल, म्हणजे तुमच्यामध्ये हा बदल घडून येईल. पण ही स्वामींची सेवा जी आहे ती पूर्ण मनाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने करायची आहे. एक ना एक दिवस याचे फळ स्वामी महाराज हे आपल्याला नक्कीच देतील. फक्त स्वामी महाराजांवर आपला विश्वास हवा. त्यांची कृपादृष्टी ही कायम तुमच्यावरती राहील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.